पदवीधर संघटनेचा मिरज तालुका वार्षिक मेळावा 26 फेब्रुवारीला विश्रामबाग सांगली येथे होणार. जिल्हा कार्याध्यक्ष भास्कर यादव. महाराष्ट्र राज्य पदवीधर प्राथमिक शिक्षक व केंद्रप्रमुख संघटनेचा मिरज तालुक्याचा वार्षिक मेळावा बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी दुपारी 1:30 वाजता महानगरपालिका शाळा क्रमांक 7, विश्रामबाग, सांगली, विकास पतसंस्थेच्या प्रधान कार्यालयाच्या पाठीमागे संपन्न होणार आहे. हा मेळावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष तुकाराम सावंत यांच्या अध्यक्षतेखाली होणार असून ज्येष्ठ मार्गदर्शक तथा राज्यनेते गजानन पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत. राज्य कार्याध्यक्ष शिवाजी ठोंबरे कोल्हापूर यांच्या हस्ते मिरज तालुक्यातील आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त शिक्षक आणि सहशालेय उपक्रमातील विविध स्पर्धेमध्ये जिल्हास्तरावर प्रथम क्रमांक पटकावणाऱ्या गुणवंत शिक्षकांचा सत्कार करण्यात येणार आहे. 1 जानेवारी 2025 ते 31 डिसेंबर 2027 या कालावधीसाठी पुनर्गठित केलेल्या मिरज तालुक्याच्या नूतन कार्यकारिणीची घोषणा जिल्हा सरचिटणीस उमराव रास्ते करणार आहेत. नूतन कार्यकारी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचे सत्कार, त्यांचे आणि गुणवंत शिक्षकांचे मनोगत, पाहुण्यांचे मार्गदर्शन आणि संघटनात्मक कार्याचा आढावा घेण्यात येणार आहे. याशिवाय पदवीधर शिक्षक, वरिष्ठ मुख्याध्यापक, केंद्रप्रमुख, पवित्र पोर्टलमधून नियुक्त झालेले पदवीधर आणि BSc शिक्षक यांच्या जिव्हाळ्याचा प्रलंबित प्रश्नावर संघटनेने चालवलेले प्रयत्न याच्यावरही चर्चा होणार आहे. इयत्ता 1 ते 5 एक पदवीधर, 6 ते 8 वर्ष 100% पदवीधर, दीर्घमुदतीच्या रजा, रजा काळात रिक्त झालेल्या पदावरच्या तात्पुरत्या नेमणुका, शिक्षकांना लॅपटॉप घेण्यासाठी आर्थिक मदत, विस्तार अधिकारी वर्ग 2 श्रेणी 2ची पदभरती, वरिष्ठ वेतन घेणाऱ्या पदवीधर मुख्याध्यापक व केंद्रप्रमुख यांचे ग्रेड वेतन, पात्रताधारक शिक्षकांची निवड श्रेणी अशा अनेक बाबींवर चर्चा व मार्गदर्शन होणार आहे. तरी मिरज तालुक्यातील सर्व प्राथमिक शिक्षक बंधू भगिनींनी या मेळाव्यास उपस्थित राहून आपले प्रश्न समजून घेऊन होणाऱ्या चर्चेत सहभागी होण्यासाठी नियोजित वेळेत मेळाव्याच्या ठिकाणी उपस्थित राहावे असे आवाहन मिरज तालुका अध्यक्ष रमेश पेटकर आणि जिल्हा कार्याध्यक्ष भास्कर यादव यांनी केले आहे. विशेष प्रतिनिधी, मिरज.